नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी या ठिकाणी दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. तीन हेक्टर मर्यादेपर्यंत म्हणजे तीस हजार रुपये यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता हे तीस हजार रुपये कशी मिळणार या संबंधीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा बारा ऑक्टोबर रोजीचा हा जी आर आहे. आता जी आर मध्ये बघितलं तर कृषी विभागाकडून जे दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे तीन हेक्टर मर्यादेपर्यंत, म्हणजे तुम्हाला तीस हजार रुपये मिळतील. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी, पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते, अशा शेतकऱ्यांना येत्या हंगी रब्बी हंगामामध्ये बियाणे आणि इतर अनुषंगाच्या बाबीकरता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मदत राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. म्हणजे तीन हेक्टर मर्यादेपर्यंत अतिरिक्त मदत जी आहे अर्थसहाय्य मदत व पुनर्वसन विभागाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत देण्यात येणार आहेत. आणि सदरची जी मदत आहे ती अनुच्छेद दोन मधील जे काही मदत व्यतिरिक्त असणार आहे, म्हणजेच ज्या काही एस डी आर एफच्या जे अंतर्गत जिरायती पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये तीन हेक्टर मर्यादेपर्यंत, बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत आणि बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत ही जे शेती पिकांच्या नुकसानीसाठी मदत मिळणार आहे, या व्यतिरिक्त जी मदत असेल ती मिळणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जे आहे हातात हीच दहा हजार रुपये प्रति हेक्टरी कशा प्रकारे मिळवायचं, तर ज्या प्रकारे तुमचं आठ हजार पाचशे रुपये तुम्हाला राज्य सरकार देणार आहे त्याच यादीच्या आधारावर जे आहे तुम्हाला दहा हजार रुपये प्रति हेक्टरी तुम्हाला मदत जी आहे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही जी मदत असेल ती रब्बी हंगामासाठी असेल आणि वरची जी आठ हजार पाचशे रुपये, सतरा हजार रुपये, बावीस हजार पाचशे रुपये जिरायती, बागायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी राज्य सरकार केंद्र राज्य सरकारची असेल ती वेगळी असेल, लक्षात ठेवा. या दोन मदती संपूर्ण वेगळ्या आहेत. ही फक्त तुम्हाला अतिरिक्त मदत म्हणून जे रब्बी हंगाम आहे त्यांच्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपये दिली जात आहे. तीन हेक्टर मर्यादेपर्यंत ही रक्कम असेल. जर तुमच्याकडे दोन हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला वीस हजार रुपये मिळतील. एक हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळतील. चार हेक्टर जमीन जरी असेल तुम्हाला फक्त तीन हेक्टरचेच पैसे मिळणार आहे, म्हणजे तीस हजार रुपये जास्तीत जास्त तुम्हाला मिळणार आहे. यासाठी तुम्हाला कुठेही अर्ज करण्याची आवश्यकता नाही. ज्या प्रकारे तुम्हाला जे तुमच्या यादीमध्ये नाव आहेत जे अतिरिक्त अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत, त्या यादीनुसार जे आहे तुम्हाला ही अतिरिक्त रक्कम जी आहे जमा केली जाणार आहे. फक्त तुमच्याकडे ॲग्रीस्टॅकचं जे अकाउंट असेल ते असणे गरजेचे आहे. ॲग्रीस्टॅकचा नंबर जे असेल ते ज्यावेळेस तुम्ही कृषी सहाय्यककडे फॉर्म भरता त्यावेळेस देणे गरजेचे राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे शेतकरी वर्गाने गोंधळून जायचं नाही. यासाठी अर्ज कुठे करावा लागेल, काय काय डॉक्युमेंट द्यावा लागेल यासाठी काळजी करण्याची आवश्यकता नाही. ज्या प्रकारे तुम्हाला आठ हजार पाचशे रुपये मदत मिळले मिळालेली आहे त्याच प्रकारे ही सुद्धा मदत त्याच यादीच्या आधारावर तुम्हाला थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.